नमस्कार, Vaisas Kitchen मध्ये आपलं स्वागत आहे. आज नवरात्रात देवीच्या नैवेद्यासाठी केल्या जाणाऱ्या गव्हाच्या पिठाच्या खुसखुशीत पण कडक कडाकण्या आणि देवीचा साज तयार करणार आहोत. तर त्यासाठी गव्हाचं पीठ दोन वाट्या घेतलेलं आहे, बेसन पीठ पाव वाटी, गूळ पाव वाटी, चवीपुरतं मीठ, चिमूटभर हळद आणि दोन चमचे तेल. आणि गूळ बारीक चिरून घेतलेला आहे. ह्यात थोडंसं पाणी टाकून आपल्याला हा गूळ असाच विरघळून घ्यायचा आहे. बारीक चिरलेल्यामुळे लगेचच विरघळतो. आता ताटात आपण हे गव्हाचं पीठ टाकून घेऊया. आता गव्हाच्या पिठाऐवजी तुम्ही मैदा आणि त्यात दोन चमचे रवा पण टाकू शकता. कलर येण्यासाठी मी थोडीशी हळद टाकलेली आहे. आता हे सगळं चांगलं मिक्स करून घ्यायचं आणि कडकडीत तेल गरम करून घेतलेलं आहे, म्हणजे कडाकणे खुसखुशीत होतात. तेल जास्त गरम आहे म्हणून सुरुवातीला अगोदर चमच्याने मिक्स करायचं आणि नंतर हाताने हे सगळं तेल पिठाला चांगलं चोळून घ्यायचं, अगदी सगळ्या पिठाला लागलं पाहिजे बघा. आणि हे गूळ विरघळून घेतलेलं पाणी ना हे टाकून घ्यायचं आणि आपण पुऱ्याला कसं पीठ भिजवतो ना तसं घट्ट भिजवून घ्यायचं. ते गुळाचं पाणी कमी पडलं तर दुसरं पाणी घ्यायचं थोडंसं. हे पीठ आपण आता असंच दहा मिनटं झाकून ठेवूया. थोडंसं पीठ हे आता आपण मऊ करून घेऊया. आणि आता ह्याचे छोटे उंडे करून आपण पातळ पुऱ्या लाटून घ्यायच्या आणि त्याचे कडाकणे करायचे. पुरी लाटताना जर जाड ठेवली तर कडकणी मऊ पडतात, त्याच्यामुळे पातळच ठेवायचे, म्हणजे कडकणी कडक येतात. ते साईडनं मी असे चिमटे घेणार आहे, दोन्ही बोटाच्या मध्ये असे दाबायचे म्हणजे आकार पण छान येतो. आणि तळताना तेलात टाकल्यानंतर फुगू नये म्हणून असं काट्या चमच्याने छिद्र पाडायचे, म्हणजे कडक होतात. किंवा दुसरी पण पद्धत तुम्हाला दाखवते. पातळ पुरी लाटून घेतले की असं पुरीच्या साईजचा भांडं घ्यायचं आणि साईडनं फिरकी फिरवायची. तुम्हाला जी पद्धत आवडेल ते तुम्ही करा, पण आमच्याकडे पहिल्या पद्धतीचीच अशी कडाकणी करतात. अशीच कडाकणी करून घ्यायची आहेत आणि पातळ कपड्याने झाकून ठेवायचे आहेत. आता आपण देवीचा साज करूया. त्यासाठी अशी वळकटी करून घ्यायची आहे. त्या वळकटीचे तीन भाग करायचे आणि आपण ह्याच्या आता वेणी घालणार आहोत. तिन्ही भाग एकत्र जोडून घ्यायचे, घट्ट जोडायचे आणि आपण जशी वेणी घालतो ना तशीच ह्याची आता वेणी घालून घ्यायची आहे. पूर्ण वेणी घालून झाली की दाबून घ्यायचं आहे, म्हणजे तेलात टाकल्यानंतर पदर सुटू नयेत म्हणून. झाली आपली वेणी तयार. आता आपण कंगवा तयार करूया. तर असा आयताकृती कट द्यायचा.
आणि असं चाकूने रेषा मारून घ्यायच्या. अशाच आता आपण छोट्या छोट्या वळकट्या करून तर देवीसाठी जोडवी करूया. असे चार जोडवे करून घेतलेले आहेत. आता बांगड्या करून घ्यायच्या. आता हे तोडल्यानंतर परत चांगले एकमेकाला जोडून घ्यायचं, तेलात तळल्यानंतर सुटू नये म्हणून. आता आपण करंडा तयार करूया हळदी कुंकू ठेवण्यासाठी. आता आपण विड्याचं पान करूया. तर पातळ लाटी लाटून असा देठाचा आकार देऊन पानाच्या साईजचा आपण हे कट करून घ्यायचं, किंवा तुम्ही ह्याच्यावर पान ठेवून पण साईडनं कट करून घेऊ शकता. असं पान झालं की छोटासा उंडा करून त्याच्यावर ठेवण्यासाठी सुपारी करून घ्यायची. आता आपण कडाकण्या तळून घेऊया. तेल गरम झालं की कडाकणे तेलात आपण तळून घ्यायची. आणि कडाकणे तळताना मध्यम टू लो गॅस ठेवायचा. जर जास्त गॅस फुल असेल तर गूळ घातल्यामुळे कडकणे लगेचच लाल होतात आणि चांगली निथळली की आपण आता हे काढून घेऊ. अशाच प्रकारे कडाकणे तळून घ्यायचे सगळे. आता हे वेणी तळून घेऊया. वेणी जाड असल्यामुळे एकदम कमी गॅसवर तळायचे, म्हणजे आतून कच्ची राहणार नाही. आता हे कमी गॅसवर आपण राहिलेले सगळे असे दागिने तळून घेऊया. पातळ लाटे लाटून हाताच्या पंजाच्या साईजचे आपण हे कट करून घेतलेलं आहे. तुम्हाला जर हा माझा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, तुमच्या मित्रमैत्रिणींना शेअर करा आणि चॅनल नवीन असाल तर सबस्क्राईब करा. तुम्हाला कशा वाटल्या माझ्या ह्या कडकण्याची पद्धत? व्हिडिओ बघितल्याबद्दल धन्यवाद. कडाकण्या आणि देवीचा साज पंचमीपासून अष्टमीपर्यंत प्रत्येकजण आपापल्या पद्धतीनुसार देवीला दाखवतात. तुम्हाला एक मी फोडून दाखवते बघा, एकदम खुसखुशीत झालेली आहे आणि कडक पण झालेली आहे आणि तेलकट अजिबात जास्त झालेली नाही. तर आमच्याकडे देवीला पंचमीला नैवेद्य दाखवतात.